बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित कथा मास्तरांची बायको. या महिन्याला तुला मिनिमम किती पैसे लागतील बायको? मास्तरांनी सुलभाला हाक मारून विचारलं.
किमान 18,000 तरी लागतील घर चालवायला सर.
कसे आहे?
ठोक सर्वच सांगितलेत सर. 4,000 वाण सामान, 1,000 भाजी, 2,000 दूध, 3.5 घर भाडं आणि 500 केबल भाडं. झालं का 4? 11,000 इथंच संपले. फोनचं बिल, मोबाईलची दोघांची बिलं, वीज भाडं, पाणीपट्टी, या साऱ्यासाठी 4 धरा. झाले का 15? वृत्तपत्रांचे ढीग जमवता, रिक्षानं आपण इकडे तिकडे जातो, लेखनासाठी पेन कागद, 2,000 गेले, 17 गेले. 1,000 तरी कॉशन मनी नको. औषध पाणी, आणखी आकस्मिक खर्च आला तर.
बरं बरं, मी पगारातलं 18 ठेवतो. नेहमी तू 20 घेतेस, लक्षात ठेव बायको, माझं बारीक लक्ष आहे. मी का स्वतःला साड्या आणते सर? नाही ग, नाही, एवढा हिशोब मागायला लागलात सर म्हणून म्हणते. वाईटच वाटला हा सूर. बरं सॉरी बायको. अगं रागावू नको ग, तुझ्याशिवाय मला आहे कोण? मग का बरं? पण मास्तराने आपल्या लाडक्या बायकोच्या तोंडावर हात ठेवला. आता बस, सॉरी म्हणतो पुन्हा पुन्हा बायको. 5 सप्टेंबरला मला दाने गुरुजींना थैली द्यायची. असं होय? मग तसं सांगायचं की खुल्लम खुल्ला. मी एखादा दागिना सुद्धा सहज दिला असता सर काढून. त्यांनी तुम्हाला पदराला खार लावून शिकवलं. मला आपला रेडीमेड MSc M.Ed नवरा मिळाला. मला दाने गुरुजींसाठी कोणतीही काटकसर मान्य आहे. एक वेळचं जेवण सोडायला सांगितलं ना सर तरी मान्य बघा. ती आवेगानच म्हणाली. होतीच मास्तरांची बायको हळवी. मास्तरांनी तिला पटकन कुशीत गोळा केली आणि तिचा मुक्का घेऊन ते म्हणाले, बायको तू अशीच निष्पाप राहा, कधी बदलायचं नाही हं. अगं मी इतर मास्तरांच्या बायको बघतो, डेरी भरतच नाही. शिकवण्या घ्या, भरमसाठ फीज घ्या, काय वाटेल ते हट्ट ग बायको. आणि ते सुद्धा कशासाठी? क्षुद्र उपभोग्य वस्तूंसाठी.
मला किव येते त्यांची.
आणि मला अभिमान वाटतो बायको तुझा. कधी कधी ना बायको, मला स्वतःच्या भाग्याचा हेवा वाटतो ग. मी मग स्वतःलाच चिमटा काढतो. तूच ना रे तो शान्या मान्या बेदान्या बायकोचा नवरा.
इश, इतकं काय नकोय हरभऱ्याच्या झाडावर चढवायला, दुपकन पडेन ना मी.
अगं मग झेलीन ना मी, आणि मग तुमचे विद्यार्थी हसतील. अरे बायकोलाच उचलणार आहे, भानगडीला नाही.
पुरे हं, निघा आता. उशीर झाला तर मला बोल लावाल, तुझ्यामुळं उशीर झाला बायको असा ठणाना कराल. बरं जातो,
एक गोगो दे ना असं म्हणताना घेतलाच हक्कानं. मास्तर गेले आणि ते अधीरपणे आत गेले. डब्यात झाकून ठेवलेले पैसे मोजू लागले. सरांनी 18 द्यायचे कबूल केलेत, त्यात आणखी 2 वाचवू, 16त घर भागवू. अभयची नड भागली पाहिजे. उद्या आपल्याला मुलं झाली की मग असं काही करणं जमणार आहे थोडंच. काय गोरे मास्तर, आलात का? सहकारी कोंडेसर म्हणाले. आता समोर दिसतो तरी विचारताय?
नवी नवी बायको घरी सोडून येताना जीव थोडा थोडा होतो ना गोरे मास्तर?
होतो की, खोटं कशाला बोलू.
आमचे सरले ते दिवस. शादी के नए नए दिन लव के होते हैं सर, लेकिन पुरानी शादी के दिन समाचार होते हैं गोरेस.
हं, माझे सध्या लवली दिवस आहेत बरं का कोंडे. थोडं सावध गोरे मास्तर. का बायकोवर प्रेम करायला कोणाच्या बापाची भीती आहे मला?
प्रेम करा हो, पण डोळसपणे करा गोरे मास्तर, नाही तर तोंडाला काळं फासडून काळे मास्तर व्हाल.
का असं का बोलताय कोंडे गुरुजी? कोड्यात बोलू नका, साधं सरळ बोला हो. मी सरळ माणूस आहे. तुमची बायको वाकळ न पांघरता राजरोज वाकडी वागते. गोरे मास्तरांच्या पोटात खोल खोल खड्डा पडला. सुलभा, नवी नवेली बायको, सर करून आदराने हकारणारी, आपल्यावर मनापासून प्रेम करणारी, कुशीत येताना उत्स्फूर्तता असते तिच्या. कधी असं वाटलं नाही की वाकळ न पांघरता वाकडं वागू शकेल सुलभा. शक्य तरी आहे का ते? तुम्ही कोड्यात बोलू नका कोंडे गुरुजी, सांगून टाका मी मन घट्ट केलं आहे. मास्तरांच्या डोळ्यात पाणी आलं.
आपला माजी विद्यार्थी आहे अभय वेद पाठक. तुम्ही नोकरीत नव्हता तेव्हा हसत बोलत त्याच्याबरोबर बाटिया ज्वेलर्सकडे गेली आणि अंगठी मोडली. तुम्ही वागणी चेहरा दिली असेल ना अंगठी?
लफडं आणि काय, आजकालच्या पोरी लफड्यात हुशारी, अक्कल लय भारी. मास्तर हळवे झाले, रडायलाच लागले. तसा कोंडे गुरुजींनी मास्तरांच्या पाठीवर हात फिरवला. आमच्या बायकोनं जे बघितलं ते मी तुम्हाला सांगितलं गोरे मास्तर. आपल्याला काय तुम्हाला दुखवायचा हेतू नव्हता. कोंडे सर सुद्धा एकदम नर्वस झाले. मास्तरांनी डोळे पुसले. ते वर्गात गेले, पण लक्ष लागेना. कोण हा अभय वेदपाठक? त्याच्यासाठी सुलभानं अंगठी विकली? प्रेम होतं तर आधी सांगायचं ना. का माझ्या आयुष्याची अशी रागरांगोळी केली? किती स्वप्न पाहिली होती मी भावी सुखी संसाराची, मुला लेकरांची. गोरे मास्तर बाहेर आले. हेड गुरुजींकडे गेले. लक्ष नाही लागत सर, डोकं दुखतंय, पोट दुखतंय. अहो हल्ली तापाच्या कसल्या कसल्या साथी आहेत, जा घरी. मास्तर लगोलग बस पकडून घरी गेले तर घराला टाळ. मास्तर सटपटलेच. मन शांत करायला म्हाताऱ्या दानेगुरूंचा उतारा भरा असं वाटून तिकडे पावलं वळवली तर दानेगुरूंच्या घरी सुलभानी एक तरुण. या या गोरे सर, शाळा सोडून मध्येच कसे टपकले? का बायकोबाई आमच्या ताल्याचा सुगावा लागला? ओळख करून देतो, या. हा अभय वेदपाठक. मास्तरांचा काळजाचा ठोका चुकला. चेहरा रागानं फुलू लागला. अरे चोरा, तुझी बायको गोरे मास्तर चांदण टिकली आहे बघ. अभयला USची स्कॉलरशिप मिळाली, पण पैका कमी पडला. मी तुझ्याकडे पाठवलं तर सुलीनं सारी जिम्मेदारी स्वतःच्याच किरे खांद्यावर घेतली. तुला सांगू नका म्हणाली, सरप्राईज देऊ म्हणाली. पुरे 28,000 दिले पुरीनं. अंगठी विकली, घरात साठवलेल्या नोटा दिल्या. अभय दानेसरांचं बोलणं ऐकून डोळे पुसत होता. मास्तरांची बायको निष्पाप हसत होती आणि गोरे मास्तर आपल्यालाच कोसत तिच्याकडे मोठ्या अभिमानाने बघत होते. मास्तरांची बायको शुद्ध सोनं होती. 52 कशी. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.